नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दोघात तिसरा आता सगळं विसरा. ही घटना झारखंडच्या रांचीमध्ये चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एकच खळबळ उडाली होती. एक भटका कुत्रा तोंडामध्ये मानवी हात घेऊन फिरत होता. हे दृश्य कोणाच्याही अंगावर काटा आणणारे होते. त्यामुळे त्या परिसरातील लोकांमध्ये चर्चेला ऊत आला की हा हा हात कोणाचा, असे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाले आणि त्या परिसरातील नागरिकांनी त्या परिसरातच शोध सुरू केला. त्या जंगली भागात कोणाला तरी मारून टाकले असावे असा त्या ठिकाणी लोकांनी संशय व्यक्त करत होते. त्यामुळे परिसरातील लोक त्या ठिकाणी शोधाशोध करू लागले. तेव्हा कुत्र्याची एक झुंड त्या ठिकाणी जमीन उकरत असल्याचे दिसून आले. लोकांनी त्या कुत्र्याला हाकलून लावले आणि त्या जागेजवळ जाऊन पाहिले तेव्हा त्या ठिकाणी काही मानवी हाडे दिसून आली. तेथील नागरिकांनी पोलिसांना खबर दिली आणि काही वेळेतच पोलीस हे त्या ठिकाणी दाखल झाले. पोलिसांनी त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये मानवी शरीराची काही तुकडे हस्तगत केली. तसेच त्या परिसरामध्ये पोलिसांना एक बेवारस बॅगही आढळून आली. त्या बॅगेमध्ये महिलेचे कपडे आणि काही कागदपत्रे सापडली. त्यामध्ये त्या महिलेचे एक आधार कार्डही होते. त्या आधार कार्डवर असणाऱ्या तरुणीच्या पत्त्यावर पोलिसांनी संपर्क साधला. पोलीस हे तिच्या घरी गेले तेव्हा तिच्या आईने सांगितले की माझी मुलगी गंगू ही तिच्या प्रियकराकडे बंगळुरू येथे गेली आहे. पण पोलिसांनी तिला घटनास्थळी बोलावून घेतले आणि तिला सापडलेली बॅग दाखवली. तिच्या आईने ती बॅग आपली मुलगी गंगू हिचीच असल्याची ओळख पटवली. त्यामुळे हा मृतदेह गंगू हिचाच असावा असा पोलिसांनी अंदाज बांधला आणि तिच्या प्रियकराला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी हालचाली सुरू केल्या. गंगू ही मूळची रांची जिल्ह्यातील लापुंग पोलीस स्टेशन हद्दीतील मालगो या गावची रहिवासी होती. तर नरेश भेंगरा हा जोधक या गावचा रहिवासी होता. गंगू हिचे गाव नरेश याच्या मामाचे गाव होते. त्यामुळे नरेश हा अधूनमधून आपल्या मामाच्या व आजी आजोबाला भेटण्यासाठी येत असे. नरेश हा वयात आला होता. त्याच्या मनातही स्त्री देहाचे आकर्षण वाढू लागले होते. त्याची नजर तरुणीवर फिरू लागली होती.
त्याच दरम्यान त्याच्या नजरेत त्याच्या मामाच्या गावी राहणारी गंगू नावाची गोरीपान नवयुवती नजरेस पडली. गंगू ही गोरीपान नवयुवती होती. तिच्या हसऱ्या चेहऱ्याला पाहून नरेश हा तिच्याकडे आकर्षित झाला व तो तिच्या मागेपुढे तिला पटवण्यासाठी फिरू लागला. तर गंगू हिच्याही लक्षात आले की नरेश हा आप आपल्या मागे लागला असून तिच्या मनातही प्रेमाचा अंकुर फुलला होता. तिच्याकडूनही त्याला प्रतिसाद मिळू लागल्याने त्या दोघांनी एकमेकांची ओळख करून घेतली आणि त्यामध्ये त्यांची मैत्री झाली आणि पाहता पाहता त्या दोघांनी एकमेकांना आपल्या प्रेमाची कबुलीही दिली. त्या दोघातील प्रेम हे फुलतच गेले आणि गावालगतच्या जंगली भागात त्यांच्या प्रेमाला चांगलाच बहर येऊ लागला. त्या जंगलात निर्जन भागात आडोशाला ते दोघेही प्रेमी युगल शरीर सुखाचा आनंद लुटू लागले. दोघेही एकमेकांच्या प्रेमात रंगून गेले होते. त्यानंतर त्या दोघांनी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. दोन वर्ष ते एकत्र राहत होते. पती पत्नीप्रमाणे त्यांचा संसार सुरू झाला होता. पण लग्न करायचे तर खर्च वाढणार, त्यासाठी चांगले काम मिळावे असे त्या दोघांनाही वाटत होते. पण दोघांचेही शिक्षण कमी, त्यातच त्या आडबाजूच्या गावात त्यांना काही काम मिळणे अवघड झाले होते. त्या दोघांनी पूर्ण विचार करून गाव सोडण्याचा निर्णय घेतला आणि परराज्यामध्ये जाऊन कुठेतरी चांगले काम करून पैसे मिळवायचे व नंतर लग्न करून संसार थाटायचा असे त्या दोघांमध्ये ठरले. गंगू ही तामिळनाडूला गेली तर नरेश हा कर्नाटक येथे गेला. दोघेही दोन ठिकाणी काम करू लागले. नरेश हा बंगळुरू येथील एका चिकन शॉपमध्ये कोंबड्या कापण्याचे काम करायचा. त्याच परिसरामध्ये तो खोली घेऊन राहत होता. त्याच दरम्यान त्याची त्या परिसरातील राहणाऱ्या एका तरुणीशी ओळख झाली. त्याने त्या तरुणीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढले. आपल्याला कोणीही नाही असे त्याने त्या तरुणीला सांगितले व तो येथेच राहणार असल्याचेही तिला सांगत होता. तो येथे काम करत आहे आणि येथेच राहणार आहे हे ऐकून ती तरुणीही त्याच्या प्रेमात फसली. तिनेही त्याच्या प्रेमाला प्रतिसाद दिला. त्यानंतर नरेश याने त्या तरुणीशी लग्न करून आपला संसार थाटला. तर दुसरीकडे आपली पहिली प्रेयसी गंगू हिच्याही तो संपर्कात होता. तो तिला फोनवरून बोलत असे की आपण आणखी थोडे दिवस असेच काम करू, पैसे कमवू व नंतर लग्न करू असे तो आपली प्रेयसी गंगू हिला सांगत होता. गंगू ही आपला प्रियकर नरेश याच्यावर विश्वास ठेवून राहत होती.
तर तिकडे नरेशच्या पत्नीने एका मुलाला जन्म दिला होता आणि आता नरेश हा त्या मुलाचा बाप झाला होता. नरेश याच्या वागण्यात व बोलण्यात झालेला बदल हा गंगूच्या लक्षात आला. तिने त्याला तातडीने तामिळनाडूला येण्याचे सांगितले. तेव्हा मात्र त्याला तिला काय उत्तर द्यावे हे सुचेना. आपल्या प्रियकराने दुसऱ्याच तरुणीशी लग्न केल्याचेही तिच्या लक्षात आले. मात्र ती आपल्या प्रियकरावर खूप संतापली. एकतर तू माझ्याकडे तामिळनाडूला ये, नाहीतर मी तिकडे बेंगळुरूला येईन, असा तिने त्याला दम दिला. तिच्या या बोलण्याने नरेश हा घाबरला. आपली प्रेयसी ही जर इथे आली आणि तिने आपल्या पत्नीला सगळे सांगितले तर आपला हा संसार मोडेल या भीतीने तो अस्वस्थ झाला होता. यातून काहीतरी मार्ग काढण्याचा विचार तो करू लागला. त्याने गावी परत येण्याचा निर्णय घेतला. तो आपल्या बायकोला काहीतरी कारण सांगून आपल्या गावी परतला व त्याने आपली प्रेयसी गंगू हिलाही गावीच बोलावून घेतले. सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्याची प्रेयसी गंगू ही त्याला भेटण्यासाठी आली. त्यावेळी नरेश नरेश हा तिला घेण्यासाठी स्टेशनवर गेला. दीड दोन वर्षांनी एकमेकाला भेटल्याने त्यांचे प्रेम उफाळून आले होते. तीही फार खुशीत होती. याचाच गैरफायदा घेत तो तिला तेथील लॉजवर घेऊन गेला. लॉजवर दोन दिवस तिच्याशी मनसोक्त शरीरसंबंध तो करत होता व तो तिला भोगत असतानाही तिला ठार मारण्याचे प्लॅनिंग करत होता. त्यानंतर त्याने तिला निर्जन ठिकाणी नेऊन मारण्याचे प्लॅनिंग केले. त्यासाठी त्याने बाजारातून धारदार चाकू खरेदी केला. त्यानंतर तो तिला घेऊन आपल्या गावी जाण्यासाठी निघाला. आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या सुमारास ते दोघेही भगवान पंच टोंगारी येथे पोहोचले. जंगली भाग पाहून त्याने आपल्या प्रेयसीला जुन्या दिवसाची आठवण करून दिली. त्यावेळी नुकताच काळोख पसरू लागला होता. आधीच जंगल असणारा तो परिसर सुनसान झाला होता. गैरप्रकार करणाऱ्याशिवाय इतर कोणीही तिकडे फिरकण्याची शक्यता नव्हती. हीच संधी साधत त्याने आपल्या प्रेयसीला मिठीत घेतले आणि जुन्या दिवसाप्रमाणे जंगलात शरीरसुख घेण्याची इच्छा त्याने आपल्या प्रेयसीला बोलून दाखविली. ती तर त्याच्या प्रेमात आंधळी झाली होती. तिनेही त्याला शरीरसंबंध करण्यास होकार दिला आणि त्या दोघांची त्या ठिकाणी कामक्रीडा सुरू झाली. ती डोळे बंद करून शरीरसुखाचा आनंद घेत होती, तर तो मात्र आजूबाजूला लक्ष ठेवून होता. पुढे काय करायचे हे त्याने पक्के ठरवले होते आणि काही वेळेतच त्या दोघांचा समागम सुरू झाला. मनसोक्त शरीर सुख घेऊन तो बाजूला झाला आणि दोघेही एकमेकाला बिलगून बसले होते आणि त्यांच्यात बोलणे सुरू झाली. गंगू हिने आपल्या प्रियकराला विचारले की तू लग्न केलेस का? कोण्या बाईच्या नादी लागला आहेस का? असे प्रश्न तिने आपल्या प्रियकराला विचारले. तसेच दुसरी कोणी असेल तर तिचा नाद सोडून दे, आता तू मला सोडून जायचे नाही, असे ती त्याला म्हणू लागली. तिच्या या बोलण्याचा त्याला खूपच राग आला. तो आधीच तिला मारण्याच्या तयारीत होता आणि आता तर त्याला कारणही मिळाले होते. त्याने तिच्या गळ्याभोवती तिच्या स्कार्फने जोराने तिचा गळा आवळला. तशी ती आपल्या गळ्याभोवतीचा फास सोडवण्यासाठी धडपडू लागली, पण त्याने पूर्ण ताकदीने फास आवळला आणि काही वेळेतच ती तडफडून निपचित पडली. थंड पडल्यानंतर त्याने फास सोडला. तिचा खून झ खून तर झाला, आता यातून आपली सुटका कशी करून घ्यावी याचा विचार तो करू लागला. नरेश हा कोंबड्या कापण्याचेच काम करत होता व त्याच्या जवळही धारदार चाकू होता. त्याने तो चाकू तिच्या शरीरावर चालवण्यास सुरुवात केली. पाहता पाहता त्याने तिच्या शरीराचे चाळीस ते पन्नास तुकडे केले आणि त्यातील त्याने काही तुकडे तेथेच पुरले व काही तुकडे जंगली भागात फेकून दिले. आता मागे काहीच उरले नाही असे त्याला वाटू लागले होते. परंतु तिच्यासोबत एक बॅग होती हे तो विसरला होता. तिची बॅग ही घटनास्थळीच पडली होती आणि तिने रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर आपल्या आईला फोन केला होता की मी नरेश याच्यासोबत त्याच्या गावी जात आहे. या दोन गोष्टीमुळे या खून प्रकरणाच्या तपासाला योग्य दिशा मिळाली. त्याच्या गावाजवळील जंगलात तिचा मृतदेह सापडल्याने पोलिसांचा संशय हा त्याच्यावर जास्त बळावला आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने आपणच आपल्या प्रेयसीचा खून केल्याची कबुली दि दिली. पोलिसांनी त्याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.